नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत सरकारने 18 नोव्हेंबर 2025 रोजी काढलेल्या अतिशय महत्त्वाच्या GRबद्दल. तर हा GR आहे अनुसूचित जातीच्या कृषी पंपधारकांना दिल्या जाणाऱ्या वीज बिल सवलतीबद्दल. तर यात नेमकी किती रक्कम मंजूर झाली आहे, कोणाला फायदा होणार आहे, कोणत्या खात्यांमधून निधी येणार आहे, सगळं काही आज या व्हिडिओत समजून घेऊया. तर हा GR काढण्यात आला आहे कारण राज्यातील अनुसूचित जाती म्हणजे SC घटकातील कृषी पंप ग्राहकांना 2025-26 या आर्थिक वर्षात वीज बिलात सवलत देण्यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर केला आहे. तर किती निधी मंजूर झाला? तर या GRनुसार कृषी पंप ग्राहकांना वीज बिलात सवलत या योजनेसाठी लेखाबिंदू क्रमांक 28015661 अंतर्गत रुपये 1435 कोटी मूळ तरतूद आधीच होती, परंतु त्यातील महावितरण कंपनीला प्रत्यक्ष वीज बिल सवलतीसाठी रुपये 304.35 कोटी इतकी रक्कम अतिरिक्त मंजूर झाली आहे. तर हा निधी कुठून दिला जाणार? ही रक्कम दिली आहे अनुसूचित जाती घटक कार्यक्रम म्हणजे SC component अंतर्गत. तर हा निधी कोणाला व कशासाठी? तर हा निधी विशेषतः अनुसूचित जातीच्या कृषी पंपधारकांसाठी त्यांना देण्यात येणाऱ्या वीज बिल सवलतीची भरपाई महावितरणला करण्यासाठी आहे. म्हणजेच साध्या शब्दात सांगायचे झाले तर अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांना पंपाच्या वीज बिलात जी सवलत मिळते त्याची रक्कम सरकार थेट महावितरणला देते. तर या GRमधील महत्त्वाचे निर्देश काय आहेत ते पाहूया. तर या GRमध्ये काही कडक नियमसुद्धा दिले आहेत. नंबर 1, काटेकोर खर्च. तर नियंत्रक अधिकारी म्हणजे ड्रॉविंग ऑफिसर यांनी खर्च अतिशय काटकसरीने करावा अशी सक्त ताकीद आहे. नंबर 2, अहवाल सादर करणे. दर महिन्याच्या 10 तारखेपर्यंत अहवाल द्यायचे आहेत. ते कोणते आहेत ते पाहूया. खर्च अहवाल, लेखांकन नोंदी, साध्य झालेले भौतिक उद्दिष्टे, निधी वापर प्रमाणपत्र आणि जिल्हा समाज कल्याण आयुक्तांकडे व ऊर्जा विभागाकडे माहिती पाठवणे अनिवार्य. नंतर नंबर 3, निधी फक्त SC घटकावरच खर्च. तर हा निधी फक्त SC घटकावरच खर्च व्हावा, अन्य घटकांवर वापरू नये. तर मित्रांनो, हा होता कृषी पंप ग्राहकांसाठी SC component अंतर्गत मंजूर झालेल्या वीज बिल सवलतीचा तपशीलवार GR. जर तुम्ही SC वर्गातील कृषी पंपधारक असाल तर ही सवलत तुम्हाला लागू होते. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.